गोळेगाव या ठिकाणी कुकडी नदीमध्ये पोहण्यासाठी गेलेल्या तरुणाचा बुडून मृत्यू झाल्याची माहिती समोर येते आहे. सत्यम प्रकाश तामाने असे या मुलाचे नाव आहे. सत्यम हा 12वी शिक्षण घेत असून आज शिवजयंती दिवशी सुट्टी असल्याकारणाने तो दोन मित्रांसमवेत नदीवर पोहण्यासाठी गेला होता. सत्यमला पाण्याचा अंदाज न आल्याने सत्यम पाण्यामध्ये बुडाला असून जुन्नर रेस्क्यू टीम तसेच अग्निशामक दल जुन्नर दुपारी 2 वाजेपासून शोध घेत आहे. पुढील अधिकृत माहितीसाठी पाहत रहा शिवजन्मभूमी टाईम्स, गोळेगाव, जुन्नर.
जुन्नर तालुक्यात नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवजयंतीची धामधूम सुरू आहे. अशातच जुन्नर शहरातील आता आपण उत्तरेश्वर जे ठिकाण आहे त्या ठिकाणी आहोत. या ठिकाणी खरं तर एक दुर्घटना झालेली आहे. गोळेगावमध्ये राहणारा सत्यम प्रकाश तामाने हा जो 12वीचा विद्यार्थी आहे, खरं तर त्याचे 12वीचे पेपर चालू होते. आज शिवजयंती असल्यामुळं पेपरला सुट्टी आहे. आपल्या चार मित्रांसमवेत खरं तर तो या उत्तरेश्वर या ठिकाणी पोहण्यासाठी आला होता. साधारणतः 2 ते 2:30 वाजता ही घटना झाली. आत्ता जवळपास 5 वाजता आहे. अद्यापर्यंतही खरं तर सत्य मिळून आला नाही. आपण पाठीमागं पाहतोय की जुन्नर रेस्क्यू टीम असेल किंवा पुणे या ठिकाणाहून जे काही रेस्क्यू टीमचे सदस्य शिवजयंतीसाठी आले होते आपत्कालीन परिस्थितीसाठी, तर ते देखील या ठिकाणी आपले शर्थीचे प्रयत्न करतायत. अद्यापही तो मिळून आला नाही. प्रयत्न सुरू आहेत. आता खालील जी काही केटी बंधारा आहे त्या केटी बंधाऱ्याची डागडुजी करण्यासाठी काही ग्रामस्थ या ठिकाणाहून गेलेले आहेत. आता ही सगळी परिषदेची वेळ आहे. कोणत्याही प्रकारे माहिती असल्याशिवाय पाण्यात कोणीही उतरू नका, अन्यथा अशा पद्धतीने दुर्घटनेला सामोरं जावं लागते. आज आपण पाहतोय की आज शिवजयंती आहे. गोळेगावचे सगळे ग्रामस्थ असतील, इथले पोलीस पाटील असतील, सरपंच असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, सगळे खरं तर ग्रामस्थ या ठिकाणी ठाण मांडून बसलेले आहेत. त्याचे आईवडील देखील या ठिकाणी आले होते, परंतु ग्रामस्थांनी त्यांना घरी पाठवलेलं आहे.
अशा प्रकारे शिवजयंती किंवा कोणताही सण असेल, अशी दुर्घटना जी आहे, खरं तर विद्यार्थ्यांनी पाण्यात उतरताना माहीत असेल तर किंवा पोहता येत असेल तर पाण्यात उतरणं गरजेचं आहे. काही स्थानिक ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार या नदीला अनेक ठिकाणी खड्डे आहेत. वाळू उपशामुळे जे खड्डे झाले मोठमोठाले, ते खड्डे या ठिकाणी आहेत. ज्या वेळेस खरं तर हा मुलगा पाण्यात उतरला होता, त्याचे मित्र देखील होते, आरडाओरडा झाला. नदीच्या त्या ठिकाणी एक इसम म्हणजे शेतकरी होता. ज्यावेळेस त्याला समजलं, तो शेतकरी देखील त्यांनी अगदी ते जी विहीर दिसते त्या विहिरीच्या तिथून त्यांनी उडी मारली आणि तो इथपर्यंत आला देखील, परंतु काही अंतर असताना हा विद्यार्थी बुडाला आणि अद्यापर्यंत त्याचा शोध लागलेला नाही. मित्रांनो, आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या येणार आहेत. सर्वच विद्यार्थ्यांनी व पालकांनी या गोष्टीची काळजी घ्यावी. किती वाजता या ठिकाणी आलात आणि त्यानंतर काय काय घडत गेलं?
या ठिकाणी आम्ही कळायला कळायला एक 10-12 मिनिटात आम्ही बोट आमचं जे इन्स्ट्रुमेंट घेऊन इथं दाखल झालो. दाखल झाल्यानंतर पहिले पाण्याचा अंदाज घेतला तर पाणी या कुकडी नदीमध्ये भरपूर प्रमाणात सोडलेलं आहे, आवर्तन सोडलेलं आहे आणि खड्ड्यांचा अंदाज येत नाही आहे. त्याच्यामध्ये पुढे गेलं तर 20-20 फूट खोल या ठिकाणी खड्डे आहेत आणि त्या खड्ड्यामध्ये भोवरे तयार झालेले आहेत. तर आमचा अंदाज आहे त्या भोवऱ्यामध्ये कधी असेल तर थोडं पाण्यानंतर कमी करण्यासाठी आमचे तहसीलदार महोदय असतील, साहेब आहेत, त्यांनी सांगितलेलं आहे. तर आणि काही ढापे उघडले पण आहेत. त्याचं थोडं पाणी कमी झालं तर आम्ही पुन्हा आता सर्च करणार आहोत सेकंड टाईम. तर आमचा तर अंदाज आहे की तो ज्या ठिकाणी बुडाला आहे त्या ठिकाणीच असण्याचा प्रयत्न आम्ही करतो आहे की त्या ठिकाणी गाळ पण भरपूर प्रमाणात आहे, खाली शेवाळ आहे, खड्डे आहे, त्यामुळे थोडं आम्हाला पण सर्च करण्यासाठी या ठिकाणी अनेक अडचणी येत आहे.
रुपेश भाऊ, खरं तर परीक्षेचा काळ आहे, यानंतर सुट्ट्या लागतील. अनेक विद्यार्थी पालकांची नजर चुकून अशा पद्धतीने पोहायला जातात किंवा काय, या सगळ्या विद्यार्थ्यांना काय आवाहन कराल?
येतात. मी जुन्नर रेस्क्यू टीमच्या माध्यमातून 10वीचे विद्यार्थी असतील, 12वीचे विद्यार्थी असतील किंवा सर्वच प्राथमिक शाळेमधले विद्यार्थी असतील, असे अनेक प्रकारे आईवडिलांना न सांगता नदीमध्ये पोहण्याचा मोह न आवरल्यामुळे या ठिकाणी येतात. काही काहींना तर एकुलता एक मुलगा असतो की अनेक ठिकाणी अशी घटना घडतात, असे घडू नये त्यासाठी मी बाळांना आपणास आव्हान करू इच्छितो की आपणास या ठिकाणी पोहायचा जर मोह झाला असेल, अनेक ठिकाणी स्विमिंग टँक उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. त्या स्विमिंग टँकमध्ये जाऊन आपण <clears throat> पैसे देऊन कोणाला जर त्या ठिकाणी आर्थिक प्रॉब्लेम असेल तर आपल्या आईवडिलांसमवेत आपण या ठिकाणी समक्ष येऊन त्यांच्यासमोर हे पण घरच्यांना न सांगता येऊन कोणी असं हे येऊ नये, कारण कुठला प्रसंग कधी ओढवेल हे आपण सांगू शकत नाही, कुठली आपत्ती कधी येईल हे आपण सांगू शकत नाही.
तुम्ही पाहू शकताय, हाच तो केटी बंधारा आहे. त्या जिथे तो मुलगा बुडाला आहे त्याच्या काही मीटर अंतरावरच हा केटी बंधारा आहे. आणि आता ग्रामस्थांनी इथले जे पाण्याचे ढापे आहेत ते खोलून हे पाणी आता सोडलेलं आहे की जेणेकरून तिकडे पाण्याचा म्हणजे असं तळ गाठला जाईल आणि लवकर जो मुलगा बुडाला आहे तो शोधला जाईल.